नमस्कार मित्रांनो, मी एका स्वागत करतो आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलो आहे गावी आणि गावी यायचं कारण म्हणजे आज आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन आणि त्यासाठी गावी आलो आहे. आणि दुसरं कारण आहे ते आमच्या वाडीमध्ये आहे वास्तुशांती आणि सत्यनारायणाची महापूजा. तर मी आलो आहे आणि माझ्यासोबत बघा कोण, आमचा मिलिटरी रिटर्न फौजी मनोज आहे. आम्ही दोघंजणं
5 किलोमीटरचं
5 किलोमीटरचं अंतर चालत चालत आलो आहे.
सकाळी 4:30ला वॉकिंगला सुरुवात केली आम्ही.
सकाळी आम्ही 5:30ला वॉकिंगला सुरुवात केली आणि चालत चालत आता आम्ही घरी पोहोचूच. घराच्या खालच्या टप्प्यामध्ये आम्ही आहोत आता. तर इथून बघा आमच्या गावाचा नजारा, आमच्या ह्या गावातून दिसणारा नजारा खूप छान वाटतं. सकाळ सकाळ शांत वातावरण सकाळचं. आणि आम्ही आता पोहोचू आमच्या गावी. सूर्यदेवांचं आगमन झालं आहे आता. सूर्यदेव वरती येत आहेत, वरती समोर लाल लाल दिसतंय. आणि मी आता घरी पोचलो आहे आमच्या इथे. हे बघा आमचा कसा मनू बघतोय आमच्याकडे. पळाला पळाला, घाबरला तो. आणि हिला भूक लागली, हिला खाऊ पाहिजे, खाऊ मागते. खाऊ पाहिजे, हां खाऊ पाहिजे, काय खाऊ पाहिजे? यांना खाऊ पाहिजे. गप. बघा आमचा कोंबडा आता निघाला बाहेर फिरायला. सगळ्यांनी आता उठले, त्यांनी सगळं बाहेर फिरायला निघाले. बारके बारके पिल्लं आहेत ते हे बघा इकडे आहेत. आहे आहे इथे इथे खात आहेत. इथे आहे कोंबडा, केवढा मोठा कोंबडा आहे. आणि ती कोंबडी तिकडे आणि हे एक ही घरी पण आहेत. तर आता घरी पोचलो आहे मी आणि बघूया आज दिवसभरात जे जे काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करेन. आज पूजा पण आहे आणि आज वोटिंगसुद्धा आहे. हे आमच्यासमोर गँग येते वोटिंग करून. अरे हो, केलं केलं वोटिंग केलं.
मित्रांनो, मी आत्ताच वोटिंग करून आलो. मतदान करणं हा आपला अधिकार आहे, आपला हक्क आहे, तो आपण बजावला पाहिजे. तर पाहू शकता, मी सुद्धा आता वोटिंग केलं आहे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचाच निवडणूक आहे, त्यासाठीच वोटिंगसाठी गावाला होतो आणि आपला मतदानाचा हक्क मी बजावला आहे. पाहू शकता या व्हिडिओमध्ये तुम्ही. आणि लफडा असा होता की मी वोटिंग करायला गेलो पण माझा ID card घेऊन गेलो नाही. ID card आला माझ्या दुसऱ्या पॅन्टच्या खिशामध्ये आणि आंघोळ केल्यानंतर मी कपडे चेंज केले, त्यामुळे विसरलो. पुन्हा धावत घरी गेलो, ID card आणला आणि मग मतदान केलं. नशीब की आमच्या वाडीमध्येच वोटिंगचं बूथ आहे, त्याच्यामुळं एवढं काय लांब जायला लागलं नाही. मित्रांनो, आज आमच्या इथे नवीन घराची वास्तुशांती आणि गृहप्रवेश आहे. तर आजोबांच्या हस्ते पाटीचं अनावरण होतं आहे. आजोबा पाटीचं अनावरण करतायत, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि नवीन घर बांधले आहे, पाहू शकता तुम्ही, नेमप्लेट वाचू शकता, मातृछाया निवास. काही गंगाबाई आणि आजोबा आता रिबीन कापून गृहप्रवेश करतायत. आजोबांच्या हस्तेच रिबीन कापली जाते आणि आजोबांनी रिबीन कापून घरामध्ये प्रवेश केला आहे आणि त्यांचं सगळं कुटुंब आता घरामध्ये प्रवेश करतायत. समोर बघा तुम्ही, हे काका आहेत आणि ही काकी आहे. संपूर्ण कुटुंब आहे. मला वाटतं त्यांच्या घरामध्ये जवळजवळ 25 मेंबर आहेत एकाच कुटुंबामध्ये आणि त्यामुळेच लोकसंख्येप्रमाणे त्यांनी एवढं भलं मोठं घर बांधलं आहे. आणि गृहप्रवेशासाठी जे विधी करतात तर हे विधी केले. छोटे छोटे बच्चे कंपनीसुद्धा आहे.
आजोबांसोबत नाती आणि त्यांचे लेकरू उभे आहेत आणि मुलगा.
नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, कृष्णाय नमः, मधुसूदनाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकीर्तनाय नमः, नरसिंहाय नमः, अधोगताय नमः, नरसिंहाय नमः, श्रीकृष्णाय नमः,
तुझा ना त्याच्या त्याच्या हा
अरे वरती चल ना जरा आता एक घाव. आणि वरचे बारीक बारीक फक्त मार, मोठे कशाला मारतोय.
पुढे जा.
हे घेतो भरपूर घे, आपला प्रसाद पुराय पाहिजे. 1000 माणसं येणार आहेत भाई, 1000 माणसासाठी काढायचे आहेत.
माणूस काय आहे, तो फक्त संपला पाहिजे.
हां
संपला प्रसाद, संपला.
अरे भले आता आता द्यायला लागेल ना, बाहेर नंतर जेवणावरती आपण वाढवू प्रसाद म्हणा.
मग जेवणार नसेल.
आता आरती झाल्यावर द्यायला लागेल ना मग.
पाय पडायला द्यायला लागेल ना, टिश्यू घातले म्हणजे पाय पडायला येणार आहे.
हां, आमचा हर्षद चढल्यावरती प्रसादाचे पानं काढायला. जुनी पद्धत भेंडीच्या पानावरती प्रसाद देण्याची आणि त्याची जी चव लागते प्रसादीला
हा तोड.
हा
ती तुमच्या ड्रोनला येणारच नाही.
मोठा कशाला तोडतोय त्याला?
काय बाबल्या, जी भेंडीच्या पानावरती प्रसाद खायची जी आपली हे आहे ते आपल्या ड्रोनला येणार नाही चव.
नाही नाही नाही. भेंडीमध्ये जी पुडी बांधून जो शेप येतो आणि जी खायला मजा येते ती नाही.
दुसऱ्या दिवशी.
सेम.
तो शेप पण पाहिजे.
आणि पूर्वी गावाला जेव्हा म्हणजे सत्यनारायणाची महापूजा असायची तेव्हा मोस्ट ऑफ भेंडीच्या पानावरतीच प्रसाद दिले जायची. आता ड्रोन बिन ते आत्ता आले. काढ लवकर रे, माणसं खाली आलेत.
ड्रोनला काढ ना तिकडे.
पोरं मेहनत करतायत, पोरं मेहनत करतायत. आता ही पद्धत कुठेतरी लुप्त होत चालली आहे. पूर्वी अशी लोक भेंडीची पानं आणायची, काढायची, तर आणि पुन्हा जुनी आठवण ताजी झाली आमची.
ताजी एकदम सुकी फडफडीत झाली ताजी.
भेंडीची पानं जमा करायची, भाजी झाली. आता ही कुठेतरी लुप्त होत चालली आहे भेंडीची पानं प्रसाद द्यायची, तर आम्ही ती चालू करतो पुन्हा. ड्रोनचा खर्च वाचवतो आहे आम्ही.
तांब्यात तुळशीपत्र घाला. केशवप्रियोः तुळशीपत्राणि सुवर्ण
विनामूल्य मिळणारे ड्रोन, गावाला विनामूल्य मिळणारे ड्रोन. ड्रोन नाही रे, काय ड्रोन Drone drone.
तांब्यात फुल घाला एक छोटंसं.
मित्रांनो, इकडे जेवण बनवण्याचा कार्यक्रम चालू होता. आमच्या गावातील आचारी जेवण बनवते. पाहू शकता इथे पुऱ्या तळण्याचं काम चालू आहे. पुऱ्या तळतायत, पाहू शकता तुम्ही. आणि इकडे कटलेट बनतायत. हे बघा कटलेट, खूप छान कटलेट बनतात. आणि हे आमची
स्वाहा. स्वाहा. जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा कुलदेवताय स्वाहा. जयंती मंगलाकाली भद्रकाली कुलदेवाय स्वाहा. कुलदेवाय स्वाहा. कुलदेवाय स्वाहा. कुलदेवाय स्वाहा. वास्तु नमस्तुभ्यं प्रसिद्ध पाहिमा सर्वारिष्टकाय स्वाहा. सर्वाय स्वाहा.
देवा दुर्वारा ते भेटे हनुमंत पुढे माई वल्लो पराईचा वल्लो पावे जुलगा जय देव जय देव. धन्य रेणू नारायण चंद्रपाळा सुवर्णाचे.